नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुण्यातील ग्रॅव्हिटी फाउंडेशनतर्फे संस्थापक मिहिर कुलकर्णी यांनी संभाजीनगर जिल्ह्यातील अतिशय दुर्गम अशा बाल्हेगावात सुधारणा व गावाचा विकास करण्याच्या उद्देशाने या गावास दत्तक घेतले आणि गावामध्ये सिंचन, रस्ता बांधकाम, ग्रंथालय, व्यायामशाळा, जलशुद्धीकरण, पुरुष आणि स्त्रियांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे अशा अनेक सुविधा पुरविल्या आहेत. आज धनकवडी येथील श्री शंकर महाराज समाधी मठाच्या प्रांगणात ग्रॅव्हिटी ग्रुपतर्फे बाल्हेगावसाठी उपलब्ध केलेल्या वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशा रुग्णवाहिकेचे पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते पूजन करून लोकार्पण करण्यात आलं.
शंकर महाराज मठला मी आलो. श्री मिहिर कुलकर्णी ग्रॅव्हिटी ग्रुपचे त्यांनी इथे आम्हाला आज आमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते बलेगाव छत्रपती संभाजीनगर येथे ज्यांचे मूळ गाव आहे त्याच्यासाठी त्यांनी आज ॲम्ब्युलन्स डोनेट केलेली आहे. अत्यंत चांगली उपक्रम आहे. मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, कारण याच्या पूर्वी पण त्यांनी त्यांच्या गावात ड्रिप इरिगेशन असतील, स्कूल असतील, तिथे स्कूलला कम्प्युटर टीचर संभाजीनगरवरून तिथे जातात. अशा प्रकारचे ते गावाला विकासासाठी, शिक्षणसाठी, ड्रिप इरिगेशनसाठी अशा प्रकारचे जे ते वेगवेगळे उपक्रम करत आहे, अत्यंत अभिनंदनीय आहे आणि अशाच प्रकार त्यांचे सामाजिक कार्य चालत राहतील अशी अपेक्षा आणि मला विश्वास आहे. आज याच निमित्ताने मला शंकर महाराज मठला येण्याची संधी मिळाली, मला आज दर्शन करायची संधी मिळाली, त्यासाठी मी त्यांचे आणि पूर्ण ट्रस्टीजला पण धन्यवाद देतो.
मठ पुणे येथे ग्रॅव्हिटी ग्रुपचे चेअरमन मिहिरजी कुलकर्णी साहेब, पुणे येथील CP साहेब अमितेश कुमार साहेब यांच्या हस्ते बळेगाव येथे एक नवीन ॲम्ब्युलन्स दान दिले आमच्या परिसरासाठी. आमचा दुर्गम भाग संभाजीनगर औरंगाबादपासून 50-55 किलोमीटर असलेला तालुक्यातील जिल्ह्यातील शेवटचं गाव, अशा या गावासाठी मिहिरजी कुलकर्णी साहेब यांनी ॲम्ब्युलन्स दिली, त्याबद्दल त्यांचे गावातर्फे व परिसरातर्फे मी पांडुरंग सुर्वेंशी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. जय हिंद.